ती घाम पुसत पुसत नामांकित ऑफिसमध्ये शिरली. शिरलंच त्याप्रमाणे टेलिफोनिक इंटरव्ह्यू पार पाडून एच आर राऊंडसाठी तिने प्रवेश केला. पण नेहमीप्रमाणे ट्रॅफिकने गोंधळ घातला. तिला उशीर झालाच ते तिला मान्य नव्हते. काहीशी गोंधळलेली त्यामुळे आजचा राऊंड तिने पार पाडला. ती सिलेक्ट झाली. आनंदात ती बाहेर पडली. उद्यापासून नवी आयुष्याची सुरुवात होणार होती. ध्येयशील माणसाला मार्ग गवसला की आजूबाजूचे जसे दिसत नाही तसेच गौरीचे झाले. तिचा बॉस राजेश याचे मनसुबे काय असू शकतात याची तिला कल्पनाही नव्हती. मिळालेल्या कामाचे सोने करायचे, जेवढे वर जाता येईल तेवढे जायचे हे मनोमन ठरवूनच ती घरी निघाली. रात्रभर भविष्याच्या वाटचालीची, यशाची ती वाट पाहत होती. सकाळ होताच ती लवकर उठली. उशीर नको म्हणून लवकरच निघाली. कामावर वेळेत पोहोचली. हळूहळू कामात रुळू लागली. कामावर तसेच बाहेरून वेगवेगळ्या परीक्षा द्यायच्या हा तिचा छंद होता. ती पहिली परीक्षा पास झाली तेव्हा राजेश सरांनी फुलांचा गुच्छ मागवला, पेढे मागवले. तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. असेच आणखी यश मिळवून आपण सरांना खुश करायचे ठरवले. पण आपण ठरवतो तसे होतेच असे नाही. तिला जसजशी बक्षिसे मिळू लागली तसतशी राजेश सरच नव्हे तर तिच्याबरोबर काम करणारे पुरुष कर्मचारीच नव्हे तर महिला कर्मचारीही शुभेच्छा देईनात. त्यावेळी तिला हा बदल का ते कळेना. ती खूप नाराज झाली. तिने ही गोष्ट तिच्या बहिणीला सांगितली. कारण हळूहळू तिच्याबरोबर सगळे कमी बोलत. राजेश सर असतील तर तिच्यापासून लांबच पळत. सगळे एकत्र असतील, सगळेजण राजेश सरांची ओढून ताणून तारीफ करत. जणू इथे त्यांच्याशिवाय कुणीच श्रेष्ठ नाही. कुणी जाण्याचा प्रयत्नही करू नये. त्याला वाळीत टाकले जाईल. तिला असहाय्य झाले. हे सगळे ओझे तिने बहिणीकडे रिते केले. तिला आता मोकळे वाटू लागले. बहिणीने तिची समजूत घातली. पुरुषच नव्हे तर स्त्रियाही दुसऱ्या स्त्रीला समजू शकत नाही याचे दुःखच जास्तच. तुझी लढाई तुलाच लढायचीच. आता तर जास्तच परीक्षा दे. खूप मोठी हो, खचू नकोस. त्यापासून जिद्द पकड. बहिणीने सांगितलेले गौरीला पटले. तिने मनाची समजूत काढली. आता राजेशही गौरीशी दाखवण्यासाठी गोड बोलत.
असे, पण तिचे मानसिक खच्चीकरण करण्याची एकही गोष्ट तो सोडत नसे. कामात तिला मदत करीत नसे, अडथळे आणत होता. राजेश बॉस असल्याने सहकारीही त्याला मदत करीत. गौरीने मन कठोर केले, जिद्द धरली. त्याने केलेले मान बासनात गुंडाळले. आता पदर खोचायचाच. तिच्यातील दुर्गा सरस्वती अवतरली. एका मागोमाग ती परीक्षा देऊ लागली. राजेश आतून चरफडत होता, कारण तिने त्याची पर्वा करणे सोडले होते. इतरांचे कुजके बोल वागणे हे सर्व तिला दिसत नव्हते. राजेश तिला त्रास देण्याची कोणतीही संधी सोडत नव्हता. इतरांना ते समजत होते, पण बोलायचे धाडस कुणाच्यातही नव्हते. गौरीला फक्त दिसत होते ध्येय, पुढे जाण्याचे ध्येय. सच्चाई व प्रामाणिक प्रयत्न याचा विजय झाला. राजेशपेक्षा मोठी पोस्ट गौरीला कंपनीकडून बहाल करण्यात आली. कंपनीच्या इतिहासातही असे प्रथमच घडले होते. आता सगळे गौरीच्या आजूबाजूला फिरकू लागले, पार्टी मागू लागले. गौरीला अचंबा वाटू लागला, कारण जे सगळे तिला यश मिळू लागल्यावर साध्या शुभेच्छा देत नव्हते, आता ते शुभेच्छा देत होते, कारण गौरी राजेशपेक्षा मोठी बॉस झाली होती. गौरीने ऑफिसमध्येच पार्टी ठेवली. तिच्यासाठी भरपूर जण गुच्छ, पेढे, गिफ्ट्स घेऊन आले होते. इतक्यात अगदी साध्या वेशात गौरीचे आगमन झाले. एरवी तिला गबाळी आणि बरीच विशेषण लागली असती, पण पहा, साधी राहणी उच्च विचारसरणी असे उवाच निघाले. असो, गुच्छ देणाऱ्यांची गर्दी झाली. तिने सर्वांना थांबण्याचा इशारा केला. माईक हाती घेतला आणि खरी गौरी बोलू लागली. माझ्या या यशामागे फक्त आणि फक्त माझ्या हितचिंतकाचा व बहिणीचा हात आहे. मला इथे कोणीच समजू शकले नाही. नोकरीसाठी घाबरून किंवा त्रास होईल म्हणून मी घाबरले नाही. आज तुम्ही सर्व माझ्यासाठी हारतुरे घेऊन उभे आहात. ही माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. यापूर्वी मला जे यश मिळत होते तेव्हा साध्या तोंडी शुभेच्छांची अपेक्षा करत होते.
पण मला तेही मिळत नव्हते. पण आता यशाबरोबर मला खुर्चीही मिळाली. त्यामुळे तुम्ही माझे कौतुक करत आहात. अशावेळी लहानपणी आई एका गरीब बहिणीची गोष्ट सांगायची. तेव्हा ती गोष्ट मला नीट समजली नव्हती. गरीब बहीण श्रीमंत झाल्यावर भावाने जेवणाला बोलावले. तसेच मी मला वाटते आजचा हा आदर सत्कार माझा नसून मला प्राप्त झालेल्या खुर्चीचा आहे. तेव्हा आपण तो मान खुर्चीला द्यावा. सगळीकडे निशब्द शांतता पसरली. जितक्या शांतपणे गौरीने आगमन केले होते तितक्याच शांतपणे तिने प्रस्थान केले. पद पाहून मिळणारा आदर सत्कार तिला नको होता. मानवता व माणुसकीची ती पुजारी होती.